या माझ्या दलित बांधवानो, रजल्यानो आणि गाजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, देईन तुम्हाला करून मी खुले. काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गाजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, देईन तुम्हाला करून मी खुले. काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. वर्षानुवर्ष हिंडले कुणीया, दूर लोटिले ज्या समाजा. वर्षानुवर्ष हिंडले कुणीया, दूर लोटिले ज्या समाजा. धुरा खांद्यावरती मी वाहून तयाची, लावून प्राण माझा. धुरा खांद्यावरती मी वाहून तयाची, लावून प्राण माझा. अरे विजयाच्या उभारून पताका, अरे मुख्या नाही फोडून वाचा. चालाय लाविन धुळी पांगळे, चालाय लाविन धुळी पांगळे. काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. माणूस असूनी तुम्हा माणसाला माणुसकीची जाण नाही. माणूस असूनी तुम्हा माणसाला माणुसकीची जाण नाही. हिंदवेपणा सोड चल उठव गोरधन, जगण्यात या शान नाही. हिंदवेपणा सोड चल उठव गोरधन, जगण्यात या शान नाही. मुक्त बंधनातून व्हावया, यापुढे संग्रामी लढावया. तोडून टनाटन, तोडून टनाटन धुळीचे गळे. काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रजल्यानो आणि गाजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, देईन तुम्हाला करून मी खुले. काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे.